हे बघा मी
हे बघा, अशी नेत ओढत आतमध्ये घेऊन जातो.
इथं आहे काय?
हां,
हा, हे बघा इकडे आतमध्ये दोरीवर आतमध्ये नेली बघा. आता बघूया येते का आपल्याला हे. लागली, हे बघा गलाला लागली वाटते. बघूया आता येते का बाहेर.
आली.
आली? हा, हे बघ, हे बघा, हे बघा, एक नंबर, खतरनाक रे.
जबरदस्त आहे.
येऊ गल्ला येऊ.
बेकारी एकदम.
अरे खतरनाक, एक नंबर. अरे एक नंबर, खतरनाक पीस भेटलाय रे.
ए झाडा एकदम.
सातवा
<laughs> बघा,
सॉलिड. दाखव इकडे, एक नंबर पीस भेटलाय. नमस्कार मित्रांनो, मी यश तवी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आलो आपण दिवाड करवायला. म्हणजे गलाने दिवाड कशी चिखलामधून बाहेर काढतात, त्याला काय काय इकडे मंडवल पण मारतात, काय काय इकडे दिवाड म्हणतात, अजून काही इकडे वेगळी नावं असतील. ते आज आम्ही गरवायसाठी चाललो आहे. माझ्यासोबत आहे इकडे बाबू आहे आणि या साईड आहे रुपेश. बाबू, कशाने करवणार आपण दाखव जरा एक.
आपल्याजवळ एक गली आहे.
ही बघा, ही अशा पद्धतीची गली आहे एक.
हे बघा, आपली अशी गली आहे, त्याला दोरीने बांधलेलं, त्याला म्हणजे एक अशी दावण पद्धतीत त्याला बांधलेली आहे.
हां,
आणि गली आता त्याला कोलबी लावायची अशी.
म्हणजे कोलंबीचे घास लावायचे त्याला.
ही बारीक कोलंबी असते ना,
I am ready.
हे बघा, यांनी रुपेशने रेडी केली आहे. आणि नंतर मग ही काय करायची नंतर मग
त्याला अशी कोलबी लावायची
बिलामध्ये टाकायची आणि बिलामध्ये टाकायची.
बिलामध्ये टाकायची. हां
जर त्या बिलामध्ये मंडवल असेल तर ते पूर्ण ओढून घेते आतमध्ये.
हां,
मग आपण हसता हसता तिला खेचायची, बाहेर काढायची.
ती खेचायची बाहेर का? म्हणजे आज आहे ना मित्रांनो, तुम्हाला एक नवीन मी पद्धत दाखवणार आहे. अशी व्हिडिओ कधी कोणाकडे बघितली ना आपण, ही तुम्हाला दाखवण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहे. आणि ही जी दिवाड असते ना मंडवल, ही खास आहे ना पगोलीचे जे घास असतात ना, म्हणजे खेकडी पकडतो त्याला जे घास असतात ना, त्याला उपयोग होतो याचा. हे खात वगैरे नाही, फक्त त्याचा उपयोग आहे ना पगोलीचे घास म्हणून उपयोगी होतो. तर चला बघूया आता आपण आपली कशी पद्धत आहे ती. आपले मित्रसोबत आहे, तिकडे रुपेश आहे आणि इकडे बाबू आहे. हे बघा, इकडे आपला पहिला बिल भेटला आहे, बघूया बिलामध्ये आहे काय. इकडे रुपेश आहे आणि तिकडे बाबू आहे. बघूया आपल्याला भेटतोय काय दिवाड. असले तर ओढेल का आतमध्ये? बघा, तिकडे पण त्यांनी टाकून ठेवली आहे. जेव्हा तुम्हाला कॅच होईल ना आपल्याला, तेव्हा तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीची असते ती. नाही आहे का इकडे बिलात? आपल्याला प्रत्येक स्पॉट आहेत ना बिल, ते आपल्याला हे करायचे आहेत.
कधी कधी ती पडल.
कुठल्या तरी बिलामध्ये आपल्याला भेटणार आणि किती भेटतात ते पण आज बघायचं आपल्याला ना रुपेश. हे बघा मी
हे बघा, अशी नेत ओढत आतमध्ये घेऊन जातो.
इथं आहे काय?
हां,
हा, हे बघा इकडे आतमध्ये दोरीवर आतमध्ये नेली बघा. आता बघूया येते का आपल्याला हे.
लागली? हे बघा गलाला लागली वाटते, बघूया आता येते का बाहेर.
आली.
आली? हा हे बघ, हे बघा, हे बघा, एक नंबर, खतरनाक रे. दाखव इकडे, बघू दे इकडे खालती, दाखव खालती, दाखव इकडे.
अरे गल ना लागलो यार.
चिखलात ठेव, चिखलावर. ही बघा कशी पान दिवड आहे बघा. ते आतमध्ये बिल करत जाते का लवकर,
शेपटीला ताकद असते तिच्या.
म्हणजे शेफ्टीने साईडला होल करत जाते.
हा हे बघा अशी होल होल काढत जाय.
हे बघा कशा पद्धतीने होल काढते बघा. मग ती बिल बनवते का अशी तयार?
हा हा
हे बघा पहिले आपल्याला भेटली आहे दिवड ना, दिवड, एक नंबर,
दिवड. जरे गळ ना लागलो यार.
तिकडे पटतो नाही तुम्हारीच तू.
मस्त,
जिवंत काढतो त्याला.
खतरनाक एकदम.
गलत नाही लागलो यार.
एक भेटली आहे पहिलीच आपल्याला. बघा ही नवीन नवीन टेक्निक बघायला ना मजा वाटते. आणि तुम्हाला काहीतरी नवीन मासेमारीचा एक अनुभव दाखवतो. प्रत्येक वेळी काहीतरी येताना नवीन घेण्याचा प्रयत्न, नवीन घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. एक त्याच्यामधले दिवड आणि काय बोलतात त्याला, मंडल ना, काय मंडवल.
मंडवल.
हे काय काहीकडे भरपूर नावं आहेत, दिवड, मंडवल. आमच्याकडे दिवड किंवा मंडवल म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात आपल्याला नक्की कमेंट करून नक्की सांगा. बघा कशा पद्धतीचे आहे ते. आणि मस्त साईज भेटली आहे, बऱ्यापैकी साईज आहे ना हे, साईज मस्त आहे.
मस्त.
पहिलीच भेटली. अजून बघूया आपल्याला किती भेटतात आहेत ते.
ह्याचा वापर आपल्याला आहे ना, तो किलीस मासा असतो ना, हायर बोलतात मोठा, त्यासाठी होतो ह्याचा वापर.
हां किलीस, हां म्हणजे तो पकडण्यासाठी, म्हणजे पागोली लावायसाठी.
हा
हा.
म्हणजे ह्याचा उपयोग आहे ना पागोलीला लावायचे असतात ना, पागोली म्हणजे खेकड्यांची पण पागोली असू दे किंवा आहेर माशांची पागोली असू दे, त्यासाठी दोन ह्याच्यासाठी उपयोग येतो याचा. बघूया अजून दुसऱ्या इकडे कुठे भेटतायत का आपल्याला. हे बघ इकडे बाबू आहे, त्याला पण आपल्याला पान दिवड वाटते, दिवड असते ना ती कॅच झाली वाटतं. बघूया इकडे आहे काय. बाबू ओढते का इकडे? ह्या पण बिलामध्ये ओढते वाटते. ह्या बिलामध्ये आहे काय? बघूया ह्या बिलामध्ये वाटतं. हाय लागली, गेली काय?
येईल.
आता त्या बिलात परत आपण ट्राय नाही करू शकत. जर एकदा गेली ना की परत आपण ट्राय नाही करू शकत. त्याच्यामध्ये वाटतं येत ना वाटतं नेक्स्ट टाइमला. ओढत नाही तो ते बिलामध्ये. त्याला जर गल लागला ना तरच वाटतं येतं ना बाबू, ते गल लागला तर.
त्याला अटकते बिटकते आतमध्ये जाला बिला असतात ना, तर ते अटकते.
हां
वेगवेगळे जाते.
बघूया आपल्याला पुढे अजून भेटतील की पानदिवड, शोधूया आपण. हे बघा दोरी बघा कशा आतमध्ये नेतो आलो आलो. हे बघा दोरी आतमध्ये पूर्ण खेचतोय ती.
येणार नाही.
होय.
बघूया येतोय काय तो. आलाय? हा बघा आलाय वाटतं, बघूया आलाय काय.
वर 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 चौकास चौकास वर झाडा पॉईंटवर आहे.
बघा गला लागलाय काय तो?
एकदम सावकाश,
अटकवला.
एकदम सावकाश सोड. येईल ते, येईल ते, आला.
जय श्रीराम.
हा बघा खतरनाक दुसरा. रुपेशने दोन्ही पण शोधून काढले आतापर्यंत. दाखव इकडे, एक नंबर खतरनाक रे. साईज बघा साईज. दिवड दिवड दोन भेटले आहेत, मोठ्या साईजचेच भेटले ना दोन्ही पण बाबू.
हा एक नंबर आहे.
हा एक नंबर पीस आहे. खेकड्यांच्या पागोलीला काय भाऊ घास बघा, चिखलावरती आपण त्याला मारून टाकतोय.
हा चावला तरी काय होत नाही, काय इजा नाही त्याला, माहिती नाही.
कायच नव्हत ना. आणि ही पद्धत बहुतेक लोकांना कोणाला माहितीच नसेल ना, कोणाला नाही जास्ती पद्धत माहिती.
हे फक्त आमच्या मुलगाव कोलेवाड्यातच माहिती आहे.
फक्त इकडचे जे कोली लोक आहेत ना, मुलगाव कोलीवाड्यातली shrivardhan मधली, त्यांनाच ही पद्धत जास्त माहिती आहे. आणि ते कसे बिल असतात ते पण बहुतेक कोणाला माहिती नसेल ना बिलाची टेक्निक, कारण बहुतेक इथे ना सगळीकडे तुम्हाला अशी बिलं दिसतील, ते सगळ्या बिलांनाच भेटतील असं नाही.
माहिती नाही नाही.
जबरदस्त.
दोन भेटले ना बाबू?
दोन भेटले.
चला पुढे बघूया अजून किती आहेत. बाबूला तिकडे कॅच झालाय, बघूया येतोय काय. दोन बिलामध्ये दोन आहेत बोलतोय. अरे एक नंबर, तिसरा पीस, तिसरा ना बाबू आतापर्यंत तिसरा भेटलाय.
तिसरा फायनली मला भेटला.
आणि तिकडे मग अजून एक भेटलाय. फायनली भेटलाय फायनली. कारण आता भाऊ बाबूच्या आतापर्यंत दोन का तीन गेले ना बाबू?
चार गेलेले
चार गेलेले, चार. आणि हा पहिलाच पहिलाच भेटला आपल्याला.
आणि हा पाचवा भेटला. हा बघा
बाबूला भेटलाय, कॅच झालाय. एकूण तीन भेटलेत ना आतापर्यंत.
इथून तीन, एक लागला.
अजून एक गलाला लागलाय की कॅच झालाय?
हा बघ,
बाबा इकडे पण अजून एक आहे वाटतं, बघूया.
तो पण आला.
अरे एक नंबर, लागोपाठ दोन काढले, दोन बिलातून दोन साईड साईडला.
पटापट अशी पटापट आली तर मग कामच होऊन जाईल.
खतरनाक. चौथा काम होईल ना. आत्तापर्यंत किती चौथा पीस भेटला. आणि ह्या बिलामध्ये ना इकडे दोन्ही इथे पण भेटलेत आहेत, खतरनाक भेटलेत पटापट पटापट. हे बघा गल दाखव कसा पकडलाय गल त्याने बघा.
हा बघा गल कसा अटकतो त्याच्यातून.
हा बघा, गल बघा कसा अटकलाय त्याचा.
हा बघा,
हा बघा गल, त्याला कोलबी लावलेली ना, तो कोलबी खायासाठी आलेला ना वरती बाबू.
हा वरती
चार भेटले त्या चार. इकडे बाबू शोधतोय, तिकडे रुपेश आहे आपला. हो, या बिलात एक अजून एक कॅच झाला आपल्याला. हा बघा या बिलामध्ये आहे. अहो वडतोय रशी. बघूया बाबूला झालाय कॅच आहेत. हा बाबूला आला तर तिसरा येईल. रुपेशने दोन काढले, बाबूने दोन काढले आतापर्यंत.
जबरदस्त आहे.
येऊ गल्ला येऊ.
बेकारी एकदम
अरे खतरनाक, एक नंबर. तिसरा बाबूला कॅच झालाय आतापर्यंत. हा पाचवा पीस आहे. आणि कसली साईज आहे बघा, दाखव इकडे.
एक नंबर साईज आहे बघ.
पाचवा पीस आहे, पाचवी. दिवड दिवड,
मारतोय त्याला खलास, ठार मारणार त्याला तर ठार ठार मारणार.
एक नंबर भेटला पीस. इकडे तिकडे बाबू आहे त्याला बघा, कारण तो जिवंत ठेवला ना ते ह्या डब्यातून निघून जाईल, त्यासाठी त्याला हे करायचं आपल्याला, मारायचं आहे.
एक गेला.
इकडे रुपेश पण ट्राय करतो, बघूया रुपेशला पण भेटतोय काय. तो बघा तिकडे बाबूने एक काढला अजून एक, तो बघा काय ते
काहीच नाही.
हायराचा पोर आहे.
दाखव. अरे बापरे, तो बघा अजून एक काय भेटला माहिती आहे, आयराचा पोरगा, एक छोटा आयर मासा आहे बघा.
किलीस असतो ना, किलीस मोठा बोलतात तो, त्याच्या जातीतला हा दिवाड.
किलीस किलीस दिवाड बोलतात त्याला. हा बघा किलीस लेचन.
लेचन बोलतात त्याला, लेचन.
मग हा नाही लावत काय गायला आयर याला?
लावतात.
ह्याला पण लावतात, पण कमी प्रमाणात ह्याला लावतात.
कमी प्रमाणात
काही लोक लावतात, काही लोक नाही लावत.
असं आहे काय. पण ह्याला पण खेकडे येतात ना पण जिल्ह्याला लावल्यावर,
जिथे लावल्या खेकडे पण येतात, आहेर पण येतात.
हायर पण येतात.
असं आहे काय. तो बघा तिकडे आहे ना रुपेशने एक अजून पानदिवड काढलाय, तो बघा तिकडे. रुपेश आण. साईज पण एकदम मस्त आहे रे, मोठी आहे ना, लाडी आहे साईज.
जाडी आहे.
तो तिकडे पानदिवड काढत होता, आम्ही इकडे दोघं जण शोधत होतो. मस्त कॅच झाला बघा. साईज बघ कसली जाडी आहे. सहावा असेल ना दिवड,
काय माहिती बाबूला माहिती आहे.
सहावा आहे, सहावा. साईज मस्त एकदम, जाडी एकदम. हा बघा दिवड,
थांब इकडे इकडे.
त्या बिलातून तिकडनं काढून आणलं वाटतं त्याने.
नाही टाकला होता.
दिवड दिवड एक नंबर साईज आहे.
हा बघा,
दाखव गल कसा पकडला दाखव त्याने. गल दाखवतो तुम्हाला. हा बघा कसा एकदम मजबूत लागलाय, त्यामुळे वरती आला तो.
मजबूत लागलाय, मजबूत.
नाही तर कधी कधी कॅच करत नाही. भरपूर आमचे गेलेत तरी पण आहे दिवड. बाबू ट्राय करतो बघूया.
5-6 गेलेच आहेत.
पाच सहा गेलेत बरेच.
सोड तू.
प्रत्येक असा बिलामधून जो येईल ना तो आपला, जोपर्यंत बिलामधून येत नाही तोपर्यंत आपला नाही का बाबू.
अगला.
इकडे पण आहे ना एक कॅच झाला वाटतं दिवड, बघूया आपण आहे काय.
हो हो.
आपण येतोय. अरे एक नंबर, खतरनाक पीस भेटलाय रे, सातवा
ए झाडा एकदम. <laughs> बघा
सॉलिड. दाखव इकडे, एक नंबर पीस भेटलाय, जिवंत मस्त आहे की एकदम. झाडा भेटला ना साईज पण, हे जाडी साईज आहे जाडी.
झाडीच आहे एकदम. ओके मध्ये काम झालं.
सातवा पीस भेटलाय, सातवा. अजून बघूया, अजून इकडे मग साईडला बिल आहेत, त्या बिलामध्ये बघायचं आपल्याला.
धर, पकड, असंच पकड.
हा बघा खतरनाक भेटलाय. अटॅक केलं नाही बघूया, हाय वाटते काय. आला काय? आला आला आला, एक नंबर खतरनाक पीस भेटला.
मजबूत मजबूत.
दाखव, सॉलिड भेटलाय दिवड, दाखव. हे बघा मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला पद्धती दिवड पकडायची? सापासारखी दिसणारी दिवड बघा कसली मोठ्या साईजची आहे.
पण ती चावली तरी तिला विष पकडत नाही.
ही चावली तर त्याला विष नाही पकडत ना.
नाही.
खतरनाक साईज भेटली आहे.
ते जातो बे भास.
हे बघा अजून एक आहे ना दिवड वाटते भेटली, आणि कसली साईज आहे खतरनाक. अरे बापरे, काढ काढ काढ.
पाय ना ह्याला घासाला, झिलेनला झिलेनला.
ही बघ खतरनाक साईज भेटली आहे.
मग अरे घासूच नाही.
नाव काढ बाहेर, बाहेर काढ.
बघ.
अरे एक नंबर कसली साईज आहे बघा. 8 काय 9 भेटले आहेत नाही आतापर्यंत. हे तिकडे पागरामध्ये टाकतोय तिकडे, आणि ह्या बिलामधून इथून काढला. मस्त मोठी साईज आहे,
ए काय आज काय मग ओके एकदम.
एक नंबर मोठी साईज भेटली आहे.
तो जिवंतच पडला रोडमध्ये.
जिवंतच पडला का कुठे आहे? सटकला यातून. हा बघा कसला जिवंतच आहे एकदम.
ए चले बाय.
आणि बघ हे एवढे आतापर्यंत भेटले ते आम्हाला दिवड,
ना मुलींची जागा जायची.
मस्त भेटले आहेत. तर मित्रांनो फायनली आहे ना आता आपली दिवड आहेत ना हे पकडून झालेले आहेत. बघा अशा पद्धतीची दिवड असते. हे दिवड आपल्याला किती भेटले तरी पण 8-9 भेटले आहेत ना.
तरी पण आपल्याला 9 का 10 दिवड भेटलेत आहेत, आपण मोजलेले नाहीत.
10 भेटले.
आणि भरपूर किती गेले आपले सांग दिवड?
आणि पण भरपूर आता गेलेत, माझे तरी गेलेत आहेत, माझे तरी गेले असतील 7-8 तरी माझे गेले असतील.
आणि तुझे किती गेलेत?
माझे 4 गेले.
4-5 बी गेलेत ना.
हां.
आणि इकडे ना या साईडला.
माझे आता इथेच लगातार 4 गेले, या साईडला 4 गेले सगळ्या.
आणि बघितलात मित्रांनो, आपण इकडे आलो ना shrivardhan ला की आपल्याला काहीतरी एक नवीन नवीन पद्धत भेटत असतात. आपला बाबू असतो, कधी रुपेश असतो, कधी निक्कू असतो, कधी विग्या असतो, कधी तुषार असतो. हे सगळे आपले मित्रमंडळ आहेत ना, आपल्याला भरपूर सपोर्ट करतात. आणि मेन म्हणजे उद्दिष्ट मेन म्हणजे काय माहिती आहे, आपण तुम्हाला काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करतो. कधी कधी तुम्हाला एक नवीन पद्धत पण मी दाखवली अगोदर, खेकडे कसे पद्धतीने पकडतात, ती वेगळी पद्धत.
आणि आता पण जाणार आहोत एक वेगळी पद्धत, जी खाजनातले मुळे कसे कसे पकडतात ते दाखवतो आम्ही.
मुळे, ते मुळ्याची व्हिडिओ आहे ना तुम्हाला लवकरात लवकर दिसेलच. खादनातले मुळे असतात ना हे चिखलातून काढतात, बाकी जे पुलणीमधनं काढतात ते वेगळे असतात, त्याला बोलतात शिंपले बोलतात ना, त्याला शिंपले म्हणतात.
हां.
आणि जे मुळे असतात ना ते वेगळी पद्धती तुम्हाला लवकर आपल्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती दिसणार आहे लवकरच. तर आलेलो आपण दिवड पकडायला. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.